जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओत आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, देशात महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने कोणता उपक्रम सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने स्वावलंबिनी हा उपक्रम सुरू केला. बरं, आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की या मंत्रालयाने हा उपक्रम कोणाच्या साथीने सुरू केला? तर हा उपक्रम नीती आयोगाच्या सहकार्याने सुरू करण्यात आला असून याचं उद्घाटन जयंत चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलं. जयंत चौधरी हे केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री स्वतंत्र प्रभार आणि शिक्षण राज्यमंत्री आहेत. या उपक्रमाची सुरुवात उत्तर प्रदेश या राज्यातून करण्यात आली. बरं, या नीती आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर एक जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये याची स्थापना करण्यात आली. याचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान असतात व सध्या नरेंद्र मोदी हे याचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न पहा, नुकत्याच पार पडलेल्या सत्त्याण्णवाव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात सर्वाधिक पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच अनोरा या चित्रपटाने सत्त्याण्णवाव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात सर्वाधिक पाच पुरस्कार पटकावले आहेत. या चित्रपटाने जे पाच पुरस्कार मिळवलेत ते सुद्धा आपण पाहून घेऊयात. या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा हा महत्त्वपूर्ण पुरस्कार मिळाला असून तसेच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट लेखन व सर्वोत्कृष्ट चित्रपट संपादन हे पुरस्कार सुद्धा या चित्रपटाने मिळवले आहेत. या चित्रपटाच्या दिग्दर्शनासाठी शॉन बेकर यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार मिळाला, तर मायकी मॅडिसन यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात अनोरानंतर सर्वाधिक पुरस्कार हे the Brutalist या चित्रपटाला मिळाले आहेत. या चित्रपटाला एकूण तीन पुरस्कार मिळाले आहेत. आपण जे इतर पुरस्कार आहेत ते सुद्धा पाहून घेऊया. तर पहा, सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार ॲड्रियन ब्रॉडी यांना देण्यात आला. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता हा कियरन कल्किन ठरला आहे, तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जो साल्दाना यांना मिळाला. सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड फीचर फिल्म फ्लो ठरली आहे. ॲनिमेटेड लघुपट In the Shadow of Cypress सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा पुरस्कार ब्राझीलच्या I am still here या चित्रपटाने मिळवला, तर सर्वोत्कृष्ट माहितीपट हा नो अदर लँड आणि सर्वोत्कृष्ट लघु माहितीपट हा The Only Girl in the Orchestra या लघुपटाला मिळाला. ऑस्कर पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर पहिला ऑस्कर पुरस्कार सोहळा हा एकोणीसशे एकोणतीस मध्ये आयोजित करण्यात आला होता व यंदाचा सत्त्याण्णवा सोहळा लॉस एंजलिसमध्ये पार पडलेला आहे. हा सोहळा होस्ट कोणी केला? तर कोनन ओब्रायन यांनी हा सोहळा होस्ट केला. नेक्स्ट क्वेश्चन, बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आता या बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी मनन कुमार मिश्रा यांची निवड करण्यात आली. मनन कुमार मिश्रा यांची या पदावर बिनविरोध निवड झाली असून ते आता सलग सातव्यांदा या बी सी आयचे अध्यक्ष बनले आहेत. आणि मित्रांनो, मनन कुमार मिश्रा हे राज्यसभेचे सदस्य देखील आहेत. या बार कौन्सिल ऑफ इंडियाविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना एकोणीसशे एकसष्टमध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे स्थित आहे. मित्रांनो, अलीकडे ज्या नियुक्त्या झाल्या आहेत त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष हे विजेंद्र गुप्ता बनले आहेत. सेबीचे अकरावे अध्यक्ष तुहिन कांत पांडे, दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता, देशाचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त हे ज्ञानेश कुमार बनले आहेत. निवडणूक आयुक्त विवेक जोशी, तर Institute of Chartered Accountants of इंडियाच्या अध्यक्षपदी चरणजोत सिंग नंदा यांची नियुक्ती करण्यात आली. आता हा प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या रणजी ट्रॉफीच्या नव्वदव्या हंगामाचं विजेतेपद कोणी पटकावले? मित्रांनो, आता रणजी ट्रॉफीच्या दोन हजार चोवीस पंचवीस हंगामाचं विजेतेपद हे विदर्भ या संघानं पटकावलं आहे. विदर्भाने अंतिम सामन्यात केरळला हरवून तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली. हा जो केरळचा संघ होता हा प्रथमच रणजी ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात पोहोचला, पण तेथे विदर्भ संघाने केरळला हरवून आता तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकली आहे. या स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर विदर्भाच्या हर्ष दुबे यांना स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार मिळाला आहे. रणजी करंडक स्पर्धा ही कधीपासून आयोजित करण्यात येते? तर एकोणीसशे चौतीस पासून या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. मित्रांनो, पुढील प्रश्न पहा. हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास आपल्याला विचारण्यात येईल. यात काय म्हटलं आहे तर कोणती कंपनी चंद्राच्या पृष्ठभागावर लँडर उतरविणारी पहिली खाजगी कंपनी ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच फायरफ्लाय एरोस्पेस ही चंद्राच्या पृष्ठभागावर लँडर उतरविणारी पहिली खाजगी कंपनी ठरली आहे. याआधी आपण पाहिलंच होतं की या कंपनीने ब्लू घोस्ट या नावाने एक यान प्रक्षेपित केलं असून हे यान आता चंद्रावर दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लँड झालं आहे. लक्षात ठेवा, या कंपनीच्या मिशनचं नाव काय आहे तर ब्लू घोस्ट असे या मिशनचं नाव असून नासाच्या कमर्शियल लुनार पेलोड सर्व्हिसेस या कार्यक्रमाअंतर्गत हे मिशन राबविण्यात आलं. या मिशनचे मुख्य उद्देश काय आहेत तर चंद्राच्या पृष्ठभागावर दहा तांत्रिक उपकरणे पोहोचवणे आणि भविष्यातील मानव चंद्र मोहिमांसाठी आवश्यक माहिती गोळा करणे हे या मिशनचे उद्देश आहेत. पुढील प्रश्न, अलीकडेच फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे जय शहा यांना फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, ही या पुरस्काराची चौदावी आवृत्ती असून जय शहा यांना त्यांच्या क्रिकेट खेळातील योगदानासाठी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. जय शहा सध्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली होती? तर या पुरस्काराची स्थापना दोन हजार अकरा मध्ये करण्यात आली. मित्रांनो, याआधी क्रिकेट संबंधित काही पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सचिन तेंडुलकर यांना सन्मानित करण्यात आलं. पॉली उमरीगर पुरस्कार बी सी सी आय द्वारे देण्यात येतो व यंदा हा पुरस्कार जसप्रीत बुमराह यांना देण्यात आला. तसेच हा जो सर गारफिल्ड सोबर्स पुरस्कार आहे हा I C C द्वारे देण्यात येतो व हा पुरस्कार सुद्धा जसप्रीत बुमराह यांनाच मिळालेला आहे. मित्रांनो, हे दोन्ही पुरस्कार अत्यंत महत्त्वाचे आहेत, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा विचारण्यात येतात आणि यंदा हे दोन्ही पुरस्कार जसप्रीत बुमराह यांनीच पटकावले आहेत. बी सी सी I विशेष पुरस्काराने आर अश्विन यांना सन्मानित करण्यात आलं. रेचेल हेओफ्लिन ट्रॉफीने मेरी केर, तर I C C women's one day cricketer of the year या पुरस्काराने स्मृती मंधाना यांना सन्मानित करण्यात आलं आहे. Next question, Jaguar fighter jet स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणाऱ्या पहिल्या महिला पायलट कोण ठरल्या आहेत? मित्रांनो, आता जॅग्वार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणाऱ्या पहिल्या महिला पायलट या तनुष्का सिंग ठरल्या आहेत. तनुष्का सिंग या कोणत्या राज्याच्या रहिवासी आहेत असं सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं, तर लक्षात ठेवा, त्या उत्तर प्रदेश या राज्याच्या रहिवासी आहेत. त्यांनी दोन हजार बावीसमध्ये मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून बी टेक ही पदवी मिळवली होती. त्यानंतर त्या सैन्यात सामील झाल्या व आता जॅग्वार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये त्या कायमस्वरूपी म्हणून सामील झाल्या आहेत. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या देशाने इंग्रजी ही अधिकृत भाषा म्हणून घोषित केली? मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. नुकतेच आता अमेरिका या देशाने इंग्रजी ही आपली अधिकृत भाषा म्हणून घोषित केली आहे. आता अमेरिका या देशातील सर्व शासकीय कार्यालयात इंग्रजी याच भाषेतून कारभार चालणार आहे. सध्या अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असून यांनी एक मार्च रोजी इंग्रजीला अमेरिकेची अधिकृत भाषा म्हणून घोषित करणाऱ्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली व त्यानंतर अमेरिकेत हा निर्णय लागू झाला आहे. आता अमेरिकेची अधिकृत भाषा कोणती असं जर म्हटलं तर इंग्रजी ही आता अमेरिकेची अधिकृत भाषा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय हवाई दलाद्वारे डेझर्ट हंट या युद्धाभ्यासाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच राजस्थान या राज्यामध्ये करण्यात आलं. आणि हा युद्धाभ्यास लक्षात ठेवायचं तर डेझर्ट म्हणजे वाळवंट आणि आपल्या राजस्थानमध्ये सर्वात मोठं वाळवंट असून त्यासाठीच हा युद्धाभ्यास राजस्थानमध्येच आयोजित करण्यात आला होता. हा जो युद्धाभ्यास आहे हा चोवीस फेब्रुवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आयोजित करण्यात आला असून याचं आयोजन राजस्थानमधील जोधपूर या शहरात करण्यात आलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक वन्यजीव दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक वन्यजीव दिवस आहे हा दरवर्षी तीन मार्च रोजी साजरा केला जातो व हा दिवस साजरा करण्याची घोषणा वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने केली होती व त्यानुसार तीन मार्च हा दिवस दरवर्षी जागतिक वन्यजीव दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. यावेळेस या दिवसाची थीम नोट करून घ्या, Wild life conservation finance investing in people and planet अशी यावेळेस या दिवसाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच कोणत्या देशाने ग्रीन ट्रान्झिशन अलायन्स इंडिया या उपक्रमाची घोषणा केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच डेन्मार्क या देशाने या उपक्रमाची सुरुवात केली आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार चोवीस साठीच्या विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.